हॅलो एव्हरीवन, सो आज 1 सप्टेंबर आहे आणि 7 सप्टेंबरला आपले गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी येणार आहेत. सो पहिल्यांदा आयुष्यात आम्ही आमच्या घरी गणपती आणायचं ठरवलं आहे. 1.5 दिवसाचा बाप्पा आणायचा ठरवलं आहे. तर मी असं ठरवलेलं की जेव्हा कधी माझ्या घरात मी बाप्पा आणेन तर तो मी स्वतःच्या हाताने बनवेन. काय आमचा काय घरात कारखाना आहे, पण म्हणजे काकांचा आहे, तर लहानपणीपासून थोडंफार शिकलेला आहे. सो ते आता यूज करायचा टाईम आलेला आहे. सो बघू मला किती जमतं आहे ते. सो let's start. आपला पार्ट आहे आणि जास्त मोठा गणपती तर आणणार नाही मी, फक्त 1.5 दिवसाचा आहे आणि 1-1.5 फुटाचाच आणणार आहे. एकच फूट, 1.5 फूट पण नाही. हा मी बेसपासून चालू केलं. म्हणजे आपण घर कसं स्टार्ट करतो अगदी बेसपासून तसंच. गणपती खूप छोटा आहे तर कारखान्यामध्ये तेवढा साचा अवेलेबल नसतो दरवेळेला, म्हणजे असतो बऱ्यापैकी, पण आता माझ्या गणपतीत तर नाही आहे जसं चित्र मला पाहिजे, तर मग तो हातीच करावा लागेल. मी असं तर म्हणत नाही की मला परफेक्ट येतो, ठीक आहे, मी जे लहानपणापासून थोडाफार थोडाफार शिकले. सुरुवात तर केली आहे, बघूया होय. सो आपण करत करत आता इथपर्यंत आलो आहे. आता मला नाही माहिती म्हणजे मी परफेक्ट करते की नाही, but I am trying. So हा फर्स्ट डे आहे ना, आता ह्याच्यामध्ये म्हणजे आता थोडंसं पायाचं झालं आहे माझं काम, पण ते डिटेलिंग नाही केलं आहे मी. डिटेलिंग करायला थोडंसं थोडंसं टाईम जाईल. लवकर आज मला हे थोडाफार तरी करायचं आहे. म्हणजे आज माझ्याकडे आता माझ्याकडे दिवस पण कमी आहेत. सो कमी दिवस आहेत because of आमची मम्मी तयार नव्हती गणपती आणायला, मम्मी बाबा, पण शेवटी खूप हट्ट करून तयार झाले. तर ॲक्च्युली आम्ही दोघी मुली आहोत, सो नंतर मग कोण करेल आम्ही लग्न झाल्यानंतर वगैरे असा सगळा प्रॉब्लेम आहे. जाऊ ते नंतरचं आपण नंतर. तर बाप्पा आणायचं आहे ना आपल्याला. सो कसं बसं तयार केले मी रडून रडून. डोळे आहेत बऱ्यापैकी, म्हणजे एवढं नाही रडले, पण किचकिच करून करून तयार केले. बघू. मी फॉलो नाही करत कोणाला, झिरो फॉलोईंग आहे माझी, बघितलीस तू? सो हा कारखाना माझ्या घरचाच कारखाना आहे. अगदी लहानपणीपासनं माझाच कारखाना आहे, घरचाच नाही, माझाच कारखाना आहे. तर ॲक्च्युली हा माझा कारखाना सख्ख्या काकांचा आहे आणि आम्ही लहानपणीपासून इथे काम करतो. फक्त काही वर्षामधले मी नाही इथे होते, त्याच्यामुळे मी काही काम केलं नाही इथे. पण आम्ही खूप मजा करायचो. म्हणजे गणपतीची सुट्टी पडायच्या आधीपासनं आम्ही असं की हा आमच्याकडे गणपती आहे, सगळ्यांच्या घरी गणपती आमच्याकडनं तयार होऊन जातो. त्याच्यामुळे आमच्या घरी गणपती नव्हता याचं एवढं काही वाटायचं नाही. पण आता नंतर नंतर हळूहळू थोडंसं, म्हणजे तेव्हा अशी मनाने समजूत घालायचो की हा सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आपल्याकडून जातो.
आपली स्टोरी सांगते आम्ही.
आता तसं नाही आहे, आता वाटतं की यायला पाहिजे आपल्याकडे सुद्धा बाप्पा,
काय का?
म्हणून हा सगळा खटाटोप.
हा?
आणि जर स्वतःला एवढं येत असून जर मी स्वतःच्या हाताने बाप्पा बनवला नसता ना तर मला खूप वाईट वाटलं असतं.
बीड बीड केलं होतं.
सो म्हणून हा सगळा खटाटोप आहे. म्हणजे मला तेवढाही परफेक्ट वगैरे काही येत नाही, याच्यामध्ये खूप सारे चेंजेस अजून होतील. I am not that perfect in this. ठीक आहे, बघू जेवढं जमेल तेवढं करायचं. आता मला वाटतं खूप मोठा होणार आहे आणि मला थोड्या वेळ शिव्या पडणार. सो आमच्याकडे पूर्ण शाडूच्या मातीचे गणपती काढतात. आता एक कित्येक वर्ष म्हणजे माझे जे काका आहेत प्रदीप शेटे, त्यांना आम्ही नाना काका बोलतो. तर कित्येक वर्ष तो गणपती काढतात, पण कधी पण असं नाही होत आमच्याकडे की प्लास्टरचा गणपती वगैरे किंवा हा प्रकार नाही होत. आणि इवन आमच्या गावामध्ये सुद्धा कुठे असं नाही आहे.
बरोबर आहे,
येस, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मूर्तिकार प्रदीप शेटे, माझे सख्खे काका, नाना काका. सो फायनली बरोबर आहे. यो.
अरे हे बनवतस की काय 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 चिचुंद्री आहे.
<laughs>
काम
मग पाय झालं होतं, आता थोडासा पोटाचा भाग झालाय आणि आता मला टेन्शन आलंय की हात कसे जोडायचे, मग डोकं कसं जोडायचं.
पण आमचा नाही हे नाही, आम्ही बाहेरना काही पार्टी आणायची नाही ना. आमचे आमचे
लय फेमस काळबाजीमध्ये त्यांच्याकडे जायचे खास गणपती.
मजा येते.
आम्ही लहानपणी आम्ही तिकडे यायचे पिशवी घेऊन.
आता ऑलमोस्ट 1 आवर झालं असेल,
आणि आम्ही स्वतः करणार.
कशा पिशवी घेऊन यायचे?
माझा एक अंदाज 1 तास झालाय.
फुटाण्याचं बुक.
हा हा.
जमते जमते जमेल जमेल, येईल येईल.
पण आमचा बॅचलर माहिती सांगते तू, आम्ही बाहेरना कोण आणणार नाही ना, आमचीच ज्ञान काही घासायची.
फक्त बांधणी आहे, तर डिटेलिंग बाकी मगाशी जसं बोललो. सो माझ्या अथक प्रयत्नानंतर सुद्धा मला गणपतीचं शिर बनवता येत नाही. म्हणजे काय होतं, एक कान मोठा होतो, एक कान लहान होतोय, किंवा डोकं खूप मोठं होत आहे आणि ते असं बरोबर असं समोरच्या समोर मला बसवता येत नाही.
बट मी तरी पण ट्राय केलं की होतंय का, होतंय का, होतंय का, तर जमत नाही. तर एकदा आता नाना काका ट्राय करतील की जर ते झालं बरोबर तर ठीक आहे, नाहीतर मग साच्यातून फेस लावायचा गणपतीचा, असं चाललंय. पण मला हाती पाहिजे. सो होप फॉर the best की होईल हवं तसं. हाय, सो आज 1 तारखेची रात्र आहे आणि उद्या आमच्याकडे महाप्रसाद आहे, त्याच्यामुळे आम्हाला उद्या तर काही करायला मिळणार नाही. सो आत्ता आम्ही गणपतीच्या डेकोरेशनचं सामान आणलं आहे. सो मम्मी बघ एक, मी तुला सांगते काय ते घेतलं नाही.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये दीदी फळं बिळं ठेवणार आहे.
ओके. हम्म. झालं, एक झालं. पुढे
ह्या माळा आणल्या आहेत,
हे कोणाकडे घेतल्यास?
त्या होलसेलमध्ये मिळाल्या.
त्याच्या
120ला 5.
अशा 10 माळा.
तुम्ही किती? 5.
हां, ह्याच्यात 5. And these are the fairy lights.
colour बघ त्याचा, हे आहे print आहे.
ह्या छोट्या छोट्यावाल्या माळा आहेत. ह्या कुठच्या कलरच्या?
Mix
Off
Off white.
असेल.
white, off white नाही, मिक्स काहीच नाही आणलेलं आहे आम्ही, एकदम डिसेंट.
नाही, प्लेन प्लेन आहे.
ह्या 2 आणल्यात आम्ही.
हम्म.
न हलणारा आहे.
आणि ही मोठीवाली लाईट आहे, 5 वॅटची आहे LED.
हम्म. हम्म.
ही पण ऑफ व्हाईट कलर आहे ना, ऑफ व्हाईट कलर आहे. कुठून सोड, बाबा बोलले समोरून नको, तर आमच्या बाबांचं एक पूर्ण मत आहे की समोरून गणपतीला लाईट सोडू नका, जसं आपल्याला खूप साऱ्या लाईटचा त्रास होतो तसा गणपती बाप्पाला सुद्धा होत असेल.
वरून किंवा मागून, वरून किंवा मागून.
सो
हा.
आणि हे आमच्या दीदीने का घेतलं नाही, का घेतलंयस ग?
झुंबर.
झुंबर. अँड सो बिगेस्ट थिंग की पाठी पडदा कुठचा लावायचा आहे.
अरे पण सगळं येलो येलो झालं.
हां, कारण गणपतीचं सगळं वेगवेगळं आहे ना, that's why. तर पडदा कुठचा लावायचा आहे, तर here is the surprise mummy. आणि हे धोतर जर दाखव तुझ्या हाताने, धोतर नाही सॉरी, पडदा
धोतर नाही हे.
हे फर आहे व्हाईट कलर.
पाठचा. व्हाईट फर मध्ये आम्ही पडदा आणलाय बाप्पासाठी. सो ही जी माझ्या मम्मीने माझी इज्जत काढलेली आहे, तुम्ही माझं इंस्टाग्राम प्रोफाईल चेक करा, arya shetye _11.11.
आपण हळद कुंकू वगैरे, दुर्वा वगैरे ठेवतो.
तर त्याच्यावरती तुम्हाला ही फेमस मम्मी दिसेल, जिने जांभूळ मी हिच्यासाठी प्रेमाने घेऊन आले, तर त्याच्यावर गाणं म्हणून दाखवलं, जांभूळ पिकल्या झाडाखाली. माझ्याकडे थांब ना, जांभूळ ग जांभूळ. हा,
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो?
हा,
नाही बोलली तेच बोलली, जांभूळच बोलली.
जांभूळच म्हटलं मी. शडाप, काही लक्ष द्यायचं नाही हिच्याकडे.
ढोल कुणाचा वाजतो?
तर त्याच्यानंतर एक ब्रेड बटरवाली आमची व्हिडिओ होती जी खूप फेमस आहे आणि मम्मीला कुठून कुठून कमेंट आले की मम्मी बरोबर आहे आर्या असं तसं. तर ते गाणं तुम्ही जांभूळ पिकल्या झाडाखाली चेक करा. आणि आता मी मम्मीला एक इन्सिस्ट करेन, हे जी हातवर एका त्याकडे लक्ष देऊ नका, ही आविष्कारमध्ये अजिबात नव्हती.
आविष्कार ही मतिमंदांची शाळा आहे, शाळा रत्नागिरीमध्ये, त्याच्यामध्ये मी नाही आहे.
तू आता तेच करतेस.
भाऊ भाऊ
हा, तर आता मी मम्मीला इन्सिस्ट करते की आपल्या आपल्या घरी मम्मी बाप्पा येतोय पहिल्यांदा. सो मम्मी खूप चांगलं माझं म्हणजे गाणं म्हणते आणि ती भजन वगैरे पण करते. तिचा आवाज खरंच खूप चांगला आहे. माझा आवाज कितीही भसाडा असला तरी. तर मम्मीला मी म्हणेन, मम्मी आम्हाला तू एखादं गाणं असं पेश करून दाखवू शकतेस का प्लीज? गणपती पूर्ण नको, एक ध्रुवपद.
पूर्ण गाणं कसं आता म्हणू? ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
Okay, thank you. So असा होता माझा मम्मीचा आवाज आणि आमची एक्साइटमेंट खूप जास्त आहे. मम्मी, ते तू परवा जे म्हणजे आपण जे गणपतीचं चित्र घेत होतो ना, म्हणजे असं चूज करत होतो, तर तुला जे वाटलं की आम्ही आधीच चूज केलंय, तर मग तू कसं करून दाखवलंस?
<laughs>
<laughs> काय झालं ॲक्च्युली, मला गणपती आणायचा म्हणून हट्ट होता, तर मम्मी बोलत होती, म्हणते नाही अजिबात नाही आणायचा, असं असं चालू होतं.
माय चॉईस.
हां, तर तिला वाटलं की आम्ही आधीच चित्र वगैरे सगळं देऊन झालंय आणि गणपतीला आता 5 दिवस उरले, 5-6 दिवस उरले. तर मग ती परवा काय करून दाखवत होती, काय वाक्य बोलत होती, माझ्या घरात गणपती कसं बोलत होती दाखव.
माझ्याच आवडीचा आला पाहिजे.
असं नाही बोलत होतीस तू, एकदम सॅड बीड रागम बिगम दाखव करून.
मग कसं म्हणत होते? हा,
ए पर्स दे,
जो मी माझ्या मनामध्ये खूप वर्षापूर्वी बिंबवून ठेवलाय तोच गणपती आला पाहिजे माझ्या घरामध्ये.
आणि हे आता ती असं असं करून बोलते, ती अशी बोलत होती, माझ्या घरात पहिल्यांदा गणपती येतोय तो माझ्या आवडीचाच आला पाहिजे.
पर्स दे मला.
<laughs> पहिली गोष्ट, गणपतीचं चित्र अजून दिलेलं पण नाही आणि हिचं म्हणतात.
हा, तो कधीपासूनच सिलेक्ट झालेला आहे, पण तो अजून आणायला मला वेळ नव्हता मिळत, योग येत नव्हता. आता तुझ्यामुळे तो योग येतोय म्हणून येऊ दे गणपती.
येऊ दे गणपती. सो असं आहे, आमच्या घरी पूर्ण पहिल्यांदा गणपती येतोय, म्हणजे आमच्या नवीन घर आहे, ज्याला माझ्या जन्माला जेवढे वर्ष होतील 23 वर्ष तेवढे या घराला होणार. तर एवढ्या वर्षात आम्ही गणपती आणला नव्हता, बघ आम्ही दोघी पण बहिणी आहोत. आणि मग पुढे ह्या प्रथा कोण चालू ठेवेल, हा सगळा प्रकार होताच. तर मग ठीक आहे, पुढचं पुढे, पण आता आम्हाला बाप्पा पाहिजे ना, कारण सगळ्यांच्या घरी बाप्पा येतो आणि आमच्या घरी येत नाही. सो थोडंसं असं वाईट वाटतं आम्हाला, मग बाप्पा पाहिजे. आणि सो
आमच्या घरी म्हणजे आमच्या मोठ्या घरात येतो, हा ह्या घरामध्ये येत नाही. तो तिकडे येतो म्हणून आम्ही इकडे आणत नव्हतो.
हा जिथे
आता हिच्यामुळे तो ह्या वर्षीपासून आणायचा, तो पण 1.5 दिवसांचाच.
1.5 दिवसाचा आणायचं आहे, पण बाप्पा येतोय ही खूप मला खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. तर 1.5 दिवसांचा का असेना, बाप्पा येणं खूप महत्त्वाचं असतं घरी आणि तो येतोय. सो आमची मम्मी आधी नको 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 म्हणत होती आणि सगळ्यात जास्त एक्सायटेड तीच आहे. ते सगळी साफसफाई वगैरे करून मोकळी झाली आहे मम्मी. आता बघूया, आता प्रसाद बिसाद आपल्याला काय मिळेल चांगलं. मी एकटीच खाणार आहे, बाप्पा आणि मी आम्ही दोघे खाणार आहोत. तर मम्मी काय बनवणार आहेस, काय अंदाजे? मोदक आणि अजून काय?
मोदक गणपतीला आवडतात. आता तू कर मोदक, गणपती तू आणणार की नाही म्हटलं तू ट्राय कर मोदक कसे करायचे ते.
येस.
नाही, माझी दीदी एवढं चांगले मोदक बनवते काय सांगू, खूपच छान.
हम्म.
Okay, bye bye. So आजचा दिवस संपलाय, 1 तारीख संपली आहे. आता माझ्याकडे उद्याचं चॅलेंज आहे, 2 तारीख आहे. आमच्या इकडे महाप्रसाद आहे, सो आम्ही दिवसभर कोणी नसणार आहोत. काळोख सोड ना, उजेड सोड ना. तर आम्ही उद्या नसणार आहोत, तर मग बघूया, तरी पण उद्या थोडं थोडं जाऊन बाप्पाला अजून काय वर्क राहिलं बाप्पाचं ते करायचं आहे. सो दुसरी एक चांगली गोष्ट आहे की मी आधी दाखवलं की स्वतःच्या हाताने आम्ही बाप्पा तयार करतोय. सो आता येताना दीदीचं आणि माझं डिस्कशन झालं की आपण फेटा आणि धोतर पण नेसवायचं.
तर मग मी येणार आहे गुहागरवरून बाप्पासाठी धोतर नेसवायला.
नाही नाही, ती इकडे येऊन बोलणार नाही, नको टेन्शन घेऊ. आवाज चांगला आहे मला माहिती आहे, तरी पण ती दिसणार नाही आहे. She is not allowed to come here. Okay. तर आता ही जी मम्मीची रिॲक्शन होती त्याच्यावरनं तुम्ही विचार करू शकता माझी मम्मी किती ॲक्शनवरती बोलत असेल. डोळ्यातनं डोळ्यातनं आता तिचा म्हणे ह्या आता बंद कर. अँड हे आमचे छोटे छोटे माऊ आहेत, ते पण बाप्पा येण्यासाठी खूप एक्सायटेड आहेत. दुसरा काय पुढे येणार नाही. आला आमचा बब्बी काय,
असा एक डोळा आणि एक डोळा वेगवेगळा आहे.
हा म्हणजे आम्ही तर ॲक्च्युली एक मध्येच कुठेतरी वाचलं होतं की तिकडे खूप सारे लोक बघायला येतात ते मांजर. कुठेतरी वाचलं ना आपण रत्नागिरीला की ज्याचा एक डोळा वेगळा आणि एक डोळा वेगळा आहे, तर सगळेजण त्या मांजराला बघायला वगैरे जातात. तो खूप फेमस आहे. आमचा पण बबी काय आहे यार, या काय प्रॉब्लेम नाही, फक्त 50 रुपये एंट्री फी, बाकी काय नाही, 50 रुपये बास. ओके, सो आता तुम्ही उद्याच्या दिवसाची वाट बघा, मी तुम्हाला दाखवते काय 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 आम्ही करणार आहोत. हे पुढे पुढे बोलायची
हे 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 असं करते ना हे.
सो कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला इथे आता हे संपवायचं आहे.
आणि कुठेच नाही सांगू.
So bye bye, Ganpati Bappa Morya, bye bye.